नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे. भाषणाच्या संधी कशा उपलब्ध कराव्यात? हो, मी नेहमी सांगत असतो भाषणाचा सराव करा, भाषणाचा सराव करा, जर परिपक्व व्हायचं असेल तर. पण सरावाला संधी मिळाल्या पाहिजेत. मग त्या संधी उपलब्ध कशा करायच्या याच्या काही आयडिया मला माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गातल्या प्रशिक्षणार्थ्याकडून कळाल्या आणि त्या मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. कारण भाषणाची संधी तर मिळाली पाहिजे. संधी मिळत नाही म्हणून अनेक लोकांना व्यासपीठावर जाता येत नाही. मग छोट्या छोट्या संधी शोधल्या पाहिजे. मोर्चे, आंदोलन, कॉर्नर बैठका, इथं थोड्या थोड्या ठिकाणी तुम्ही छोट्या छोट्या माणसात बोललं पाहिजे. कमी कमी लोकात सुद्धा बोलण्याची संधी सोडू नका. दहा वीस लोक आहे, पाच पन्नास लोक आहे, शंभर दीडशे लोक आहे, भले दहा वीस लोकांचा ग्रुप असला तिथं सुद्धा बोला, ती संधी सोडू नका. म्हणजे मी माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात असे काही लोक पाहिले की संधी मिळत नाही, भाषणात तर सराव करायचा आहे, भाषणात पुढे जायचं आहे आणि संधीच मिळत नाहीये, व्यासपीठच भेटत नाहीये. तर मी असे काही लोक पाहिले की त्यांनी शाळेला जाऊन काही गिफ्ट दिले, वह्या, पेन, शालेय साहित्य दिलं आणि मग तिथं त्यांनी त्यांचं मन मोकळं केलं, व्यक्त झाले. हा साधी गोष्ट आहे. साधं तुम्ही शालेय साहित्य जरी घेऊन ग्रामीण भागातल्या शाळेवर गेला तरी शिक्षक तुम्हाला दोन मिनिटं पाच मिनिटं बोला असं म्हणतील. ही एक संधीच आहे, आपण मिळवलेली संधी आहे. जाणून बुजून तुम्हाला कोणी बोलवत नाहीये, तर तुम्ही उपलब्ध करा, सन्मानानं संधी उपलब्ध करू शकता. जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या समोर, पंचायत समितीच्या समोर बऱ्याच वेळेला उपोषण चालू असतात. शेतकऱ्यांचं उपोषण आहे, आणखीन काय उपोषण आहे, आणखीन पाण्यासाठी उपोषण आहे, आणखीन कुठलं उपोषण आहे, हे पहा, त्या उपोषणाला भेट द्या आणि त्याच्यावर पाच दहा मिनिटं लोक कमी असले तर बोला. सुरुवातीला जास्त लोकांमध्ये बोलू नका, आधी कमी लोकातली संधी घ्या. ही जी संधी तुम्ही उपलब्ध करणार आहे त्या संधीचं सोनं तुम्हाला करायचं आहे. संधी मिळत नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा, कणत बसण्यापेक्षा आपल्याला संधी कशी उपलब्ध करता येईल ते बघा, किंवा तुमचा मोबाईल समोर ठेवा आणि भाषणाचा सराव करा. भाषण झाले, लोक समोर आहेत असं इमॅजिन करा आणि बोलायला लागा. हळूहळू तुमच्या वक्तृत्वात बदल होईल सरावातून. पण हे व्यासपीठ तुम्ही मिळवलं पाहिजे. बऱ्याच वेळेला कॉर्नर बैठका, छोट्या छोट्या सभा, इथं जा, सभेच्या अगोदर वेळ असतो तिथं जा, लग्न समारंभात काही वेळ असतो तिथं जा. छोट्या छोट्या ठिकाणी, मोठ्या मोठ्या ठिकाणी, जिथं जिथं जमल तिथं तिथं तुम्ही संधी शोधली पाहिजे. एकदमच स्टेजवर गेला तर धाड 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 भाषण करायला लागला तर तुमच्या भाषणाला प्रचंड टाळ्या आल्या आणि वाहवा झाली असं होत नसतं. छोट्या छोट्या संधीतून सराव होतो, सरावातून माणूस घडतो. प्रचंड सराव झाला तुमची वाणी परिपक्व होते, पण त्या संधीच माहीत नसतात, म्हणजे शोधत नाहीये तुम्ही.
तुम्ही जर शोधलं तर अनेक संधी आहेत. छोट्या छोट्या क्लासेसवर जा, त्या क्लासेसवाल्याला भेट द्या, त्या क्लासेसवाल्याची स्तुती करा, त्यांच्या विद्यार्थ्यांसमोर बोलण्यासाठी संधी उपलब्ध करून घ्या. अंत्यविधी, दशक्रियाविधी इथं बोललं जातं, इथं माईक हातात घेण्याचा प्रयत्न करा. गावातले छोटे मोठे कार्यक्रम आहेत तिथं माईक हातात घ्या. संधी तुम्हीच उपलब्ध करायची आहे. हे बघा, सुरुवातीच्या काळात तुमची संधी तुम्हालाच उपलब्ध करावी लागते. संधी घेऊन कुणी तुमच्याकडे येणार नाही, व्यासपीठ घेऊन कुणी तुमच्याकडे येणार नाही, तुम्हाला व्यासपीठापर्यंत जावं लागतं. संधी ही येत नसते, ती शोधावी लागते. आणि म्हणून तुमच्या संधी तुम्ही शोधल्या पाहिजे, तुमचं व्यासपीठ तुम्ही शोधलं पाहिजे. तुमचे विचार प्रकट करायचे तर तुमचं विचारपीठ तुम्हाला शोधावं लागेल. आणि म्हणून तुमचं व्यासपीठाचा शोध घ्या, संधीचा शोध घ्या, विचारपीठाचा शोध घ्या. बोलण्याची संधी कुठं कुठं मिळते सातत्यानं डोक्यात ठेवा आणि मग प्रचंड सराव होईल आणि तुमचं वक्तृत्व फुलायला लागेल, बहरायला लागेल. चला तर आमच्या निवासी भाषण कला प्रशिक्षण वर्गात नक्की कॉल करून माहिती विचारा. आणि वक्तृत्वाची साधना हे नवीनच पुस्तक आलंय, त्याची किंमत बदलत जाते, पण फोन करून दिलेल्या नंबरवर फोन करून ते पुस्तक सुद्धा तुम्ही घर बसल्या मागवा. या पुस्तकामध्ये सर्व प्रकारची भाषणे, वक्तृत्वाची साधना कशी करावी, प्रचंड मोठा ग्रंथच आहे, सगळं काही या पुस्तकात आहे. अंत्यविधी, दशक्रियाविधी, वाढदिवस, लग्न वाढदिवस, राजकीय सभा, चारोळ्या, दृष्टांत, सगळं सगळं याच पुस्तकात आहे. आणि म्हणून हे पुस्तक सुद्धा दिलेल्या नंबरवर फोन करून घर बसल्या मागवा. भेटूया नवीन अशाच व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.